पिझ्झा बघा कसा बनतो. पिझ्झा बघासाठीच म्हणजे आणण्यासाठी मी गेलतो. म्हणजे रात्री रात्री काय असं झालं, मग रात्रीच्या टायमी काय आपण असं गेलो छत्रपती शिवाजी महाराजच्या स्मारकजवळ. मग तिथं पिझ्झा घ्यायचा होता आपल्याला. मग ते स्मारकपाशी जवळच असं गड्डं आहे बाबा, खूप अ, पाणी वगैरे आहे तिथं. मग काय आपण डॉमिनोजपाशी पोचलो. डॉमिनोजपाशी घ्यावं म्हणलं पिझ्झा. आतमध्ये जातो काय की मस्त असं व्ह्यू होता. मग तुम्ही बघू शकता, आतमध्ये गेलो बाबा, अशी एंट्री मारली, आतमध्ये म्हणते नाही आहे पिझ्झा. मग काय निराश होऊन आपल्याला बाहेर असं व्ह्यू घेणं पडला. मग बाहेरचा आपण डॉमिनोज वगैरे असं दाखवलं, असं असतं तसं असतं. काय करायचं, चला आपण जाऊ परत. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजच्या स्मारकपाशी जाणं पडलं. मग तिथं एक गाडीवाला राहतो गंगा हॉटेलपाशी, तिथं नव्हता. मग काय आपण राजमिलनच्या अलीकडे एक कॉम्प्लेक्स आहे, तिथं अ, कटिंगवाले वगैरे, तिथं खाली नाही का एक पिझ्झाचं हे खूप भारी, इतका भारी पिझ्झा बनवला त्यांनी, लाईव्ह माझ्यासमोर ब बनवला. मी बघितला कसा बनतो काय बनतो, खूप भारी वाटलं. सँडविच वगैरे म्हणजे सर्व काही भेटतं यांच्याकडं, खूप भारी. पिझ्झाचे अलग अलग प्रकार भेटते, जसा पिझ्झा पाहिजे तसा पिझ्झा भेटतो आपल्याकडं. आपण घेतले दोन पिझ्झे भाऊ. मग आपण पिझ्झे वगैरे यांना रेडी करायला लावले, यांनी पॅक वगैरे केले. मग यांची शॉप बघा ही इथं आहे. मग खूप भारी वाटलं. मग काय आपण आपल्या घराकडे निघालं. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.